नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
मिरज मतदारसंघातील मौजे म्हैसाळे तालुका मिरज येथील परिशनाथ मारुती वनमोरे, साईराज परिशनाथ वनमोरे, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे या एकाच कुटुंबातील तीन जण विजेचा शॉक लागून मयत झाल्याचे समजताच राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे तातडीने जाऊन वनमोरे कुटुंबियाची विचारपूस केली. पालकमंत्र्यांनी तात्काळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या चर्चा करून या घटनेत विजेचा शॉक लागून मृत्युमुखी पडलेल्यांना पाच लाखाची मदत तर जखमींवर सर्व उपचार मोफत करण्याची घोषणा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केली. तसेच या प्रकरणातील दोषीवर सखोल चौकशी करून कडक कार्यवाही करण्याचे आदेशही त्यांनी दिले.
आज काळानं घाल घातला. आमच्या म्हैसाळमध्ये, मिरज तालुक्यामध्ये विजेचा शॉक लावून एकाच कुटुंबातले तीन व्यक्ती हे मृत्युमुखी पडल्या.
भगवंत कुठे आहे? तो म्हणतो, बघाशी मंडपाच्या खालच्या कोपऱ्यात. आता कुठे गेले ते मला काय?
एक इंजुर्ड झाला मुलगा, एकाला वाचण्याचा दुसरा गेला, दुसऱ्याला तिसरा गेला आणि हा अपघात झाला.
रुक्मिणी माता आई साहेब धावत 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 मंडपाच्या खालच्या कोपऱ्याजवळ आल्या आणि पाहिलं देवाला. बरं वाटलं, श्वास सोडला आणि मोठ्यानं हाक मारली, हो
भयानक अपघात झाला. त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पडला.
अहो.
हे पाहताना र-, कुणाचंही हृदय असं पांगळून जाईल, भडभडून येईल असं, असा हा प्रसंग होता.
देवाचं ऐकतो का? त्याला कळत नाही का काय?
मी हॉस्पिटलला गेलो.
सांगायचा तो चतुरा तो शिरोमणी सांगायचा का?
हॉस्पिटल गेल्यानंतर जो मुलगा जो थोडा इंजुर्ड झाला होता त्याला मी पाहिलं, त्याला आधार दिला.
हा, हे उगीच गप्पा मारत लोक असे.
त्यांचे आजोबा आहेत, त्या मुलाचे आजोबा आहेत, त्या आजोबाला आधार दिला आणि आधार देत असताना आजोबांचे अश्रू अनावर आले.
हो, तुम्हाला म्हणतो. देवाने मागायला काय देव म्हणतात, तू तिकडे.
मीही त्या मुलाला बघत असताना माझे अश्रू अनावर आले आणि हे बघत असताना हा एक मोठं काळाने घाळ घातलेलं एक संकट त्या कुटुंबावर आलं.
त्या म्हणतात, अहो इथं माणसाने बोलता येणार नाही. देव म्हणले, आपलीच आहे ती, बोल.
मी ताबडतोब लगेच देवेंद्र भाऊंशी मी चर्चा केली.
त्यांनी आई साहेब जवळ केल्या आणि बोलू लागल्या, अहो ऐकलं का?
एम एस सी बीच्या प्रॉब्लेममुळे हा झालेला विषय आपल्याला आढळून येतोय, आपण निर्णय करायला पाहिजे.
म्हणे काय? जेवण सगळं कुठे गेलाय
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी ताबडतोब डिसिजन दिली की पाच लाख प्रत्येकी आपण डिक्लेअर करा आणि ते पाच लाख रुपये आपण त्यांना शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्य निधीतून आपण त्यांना ते देऊ केले, डिक्लेअर केलं आपण.
देवाने सांगितलं तुला, कालच सांगितलं होतं की केस परवडणार नाही. तो माझा ऐकलं नाही, तू आणि देऊन तो
ताबडतोब ते पैसे ताबडतोब मिळण्यासाठी माझा प्रयत्न असेल आणि निश्चितच जे कोण ह्या दोषी ठरतील त्यावर कडक कारवाई केली जाईल, हे मी आज प्रशासनालाही सांगितलेलं आहे.
मी निघालो आणि असं म्हणता क्षणी रुक्मिणी माता धाव आणि मिठी मारली चरणाला आणि अश्रूंनी
त्यामुळे सर्वे चालू आहे, एम एस सी बीचे लोक सर्वे करायला लागलेत. जो, जो कोणी हे हलगर्जीपणा केला असेल किंवा काय असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
आजपासून आजपासून तू कधी सुद्धा हट्ट नाही करणार.